शिवजयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज दिनांक 19 फेब्रुवारी 2025. Powered by VP Creation Satara, advertisement marketing PR. चोरी झालेले सुमारे 1.5 कोटी मिळाले मालाज कंपनीला परत. वाई गुन्हे प्रकटीकरण तसेच सायबर पोलिसांचे यश. चोरी झालेले 1 कोटी 50 लाख रुपये वाई MIDCतील मालाज कंपनीला परत करण्यात वाई गुन्हे प्रकटीकरण शाखेसह सायबर पोलिसांना यश आले आहे. मालाज कंपनीच्या फ्रूट प्रोसेसिंग प्लांट, वाई, तालुका जिल्हा सातारा येथे दिनांक 6 ते 29 जानेवारी दरम्यान अज्ञाताने कंपनीच्या ईमेलवर फसवा ईमेल पाठवून त्याच्या खात्यावर 1,70,000 युरो, भारतीय बाजारप्रमाणे 1 कोटी 50 लाख रुपये ट्रान्सफर करून घेतले होते. याबद्दल वाई पोलीस ठाण्यात अज्ञाताविरोधात 10 फेब्रुवारी रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. सायबर पोलीस ठाणे व वाई पोलीस ठाण्याच्या अधिकारी अंमलदारांनी संबंधित लंडनस्थित विदेशी बँकेला नोटीस देऊन त्वरित चोरी झालेली रक्कम होल्ड करण्यास सांगितले. तसेच ही रक्कम कंपनीला परत मिळवून दिली. जिल्हा रुग्णालयाच्या MRI मशीनच्या अकोला येथे नेण्याच्या आदेशाला स्थगिती. जिल्हा रुग्णालयातील MRI machine Akola येथे नेण्याच्या हालचाली सुरू झाल्या होत्या. हे मशीन सिव्हिलमध्येच ठेवावे असा सूर सातारकरांकडून उमटू लागला होता. अखेर जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर युवराज करपे यांनी तातडीने हालचाल करून हे मशीन अन्यत्र जाऊ नये म्हणून शासनाकडून स्थगिती आणली. साताऱ्यात हनी ट्रॅपमध्ये अडकून सेंटरिंग कामगाराकडून 3 लाख लुटले. व्हॉट्सअपवर ओळख झालेल्या एका महिलेने ओळख वाढवून एका सेंटरिंग कामगाराला हनी ट्रॅपमध्ये ओढले. चार साथीदारांच्या मदतीने अपहरण करून कामगाराला तिने डांबून ठेवले. त्या ठिकाणी 15 लाखांची खंडणी मागून 3 लाख रुपये उकळले. हा धक्कादायक प्रकार 10 फेब्रुवारी रोजी सातारा शहर परिसरात घडला. या प्रकरणी सातारा तालुका पोलीस ठाण्यात एका महिलेसह पाच तरुणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणानंतर सातारा तालुका पोलिसांनी तातडीने दखल घेऊन संबंधित महिलेला ताब्यात घेतले असून तिचे साथीदार मात्र फरार आहेत. त्यांचा शोध पोलीस घेत आहेत. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे काम एक ना धड भाराभर चिंध्या. पुणे सातारा महामार्गावरील खड्डे बुजवले, परंतु ठिकठिकाणी केले उंचवटे. पुणे बंगळुरू महामार्गावर खड्डे बुजवले, मात्र या खड्ड्याच्या जागी उंचवटे निर्माण झाल्याने वाहने मोठ्याने आपटली जाऊन अपघात होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. महामार्गावर खड्डे बुजवण्यासाठी संबंधित विभागाने आधुनिकता आणण्याची गरज आहे. लावलेल्या वणव्यात किल्ले वसंतगडाचे जंगल जळाले. 8 तासांहून अधिक काळ पेटत होता गड. आग आटोक्यात आणताना दोन तरुण जखमी. रविवारी दुपारी एका समाजकंटकाने लावलेल्या आगीत ऐतिहासिक किल्ले वसंतगड जळून खाक झाला आहे. वड, पिंपळ, चिंच यासह हजारो वृक्ष आगीच्या भक्ष्यस्थानी पडले असून संपूर्ण गड अक्षरशः काळवंडला आहे. रविवारी दुपारी 2च्या सुमारास लावण्यात आलेल्या आग आटोक्यात आणण्यासाठी 50 ते 60 युवकांना तब्बल 8 तासांहून अधिक काळ लागला. विशेष म्हणजे कोणतीही तमा न बाळगता आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न करणाऱ्या टीम वसंतगडचे दोन मावळे यात जखमी झाले आहेत. महाबळेश्वर तालुक्यातील संवेदनशील कांदाटी खोऱ्यात अनधिकृत गौण खनिज उत्खनन. पर्यावरणदृष्ट्या अत्यंत संवेदनशील असलेल्या अहिर तालुका महाबळेश्वर परिसरात अनधिकृत खाणींचा सुळसुळाट झाला आहे. कांदाटी खोऱ्यातील डोंगर पोखरून ठेकेदारांनी हजारो ब्रास गौण खनिज उत्खनन केल्याचे उघडकीस आले आहे. वन तसेच वन्यजीव कायद्याला फाट्यावर मारून महसूल संहितेचा भंग करून ठेकेदारांनी सह्याद्री पर्वतरांगेचे लचके तोडले आहे. ठेकेदारासह महसूल विभाग, वन विभाग तसेच वन्यजीव विभागाच्या झालेल्या अभद्र युतीमुळे पश्चिम घाटाची विविधता धोक्यात आली असून संबंधितांवर गुन्हे दाखल करावेत अशी मागणी पर्यावरण अभ्यासकांकडून होत आहे.
कांदाटी खोऱ्यात पर्यटन प्रकल्पाच्या नावाखाली प्रत्येकाची मनमानी सुरू आहे. जनतेला विकासाचे गाजर दाखवून तेथील वनसंपदा नष्ट करून पर्यावरण उबडण्याचे काम सुरू आहे. पर्यटन प्रकल्पांची उभारणी करताना पर्यावरण जपण्याचे दिलेले आश्वासन पाळले गेले नाही. प्रकल्पांच्या सुरुवातीलाच अशी अवस्था असेल तर भविष्यात सह्याद्री पर्वतरांग आणि कांदाटी खोऱ्याची काय दशा असेल याची कल्पना केलेली न बरी. पर्यावरण वाचवण्याच्या दृष्टीने स्थानिक जनतेने यातून बोध घ्यावा व सुरू असलेल्या गैरप्रकारांना विरोध करावा. प्रकल्पांसाठी पर्यावरणावर वरवंटा फिरवू नका, अशी प्रतिक्रिया पर्यावरण संशोधकांकडून व्यक्त होत आहे. महाराष्ट्र आरोग्य मित्र संघटनेचे धरणे आंदोलन, विविध मागण्यांसाठी जिल्हा प्रशासनाला निवेदन सादर. आरोग्य मित्र या आरोग्य विभागातील सर्वात महत्त्वपूर्ण घटक आहे, मात्र त्यांना पुरेसे वेतन आणि तेही वेळेवर दिले जात नाही. या विविध मागण्यांकरता आरोग्य मित्र कर्मचारी संघटनेच्या वतीने राज्यव्यापी धरणे आंदोलन पुकारण्यात आले आहे. त्यानिमित्ताने साताऱ्यात सुमारे 50 आरोग्य मित्र सदस्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात धरणे आंदोलन केले. यावेळी जिल्हा प्रशासनाला निवेदन सादर करण्यात आले आहे. खानापूर तालुका वाई येथे कालव्यात बुडालेल्या दुसऱ्या भावाचाही मृतदेह सापडला. खानापूर तालुका वाई गावच्या हद्दीत रविवारी दुपारी दोन भाऊ कालव्यात बुडाले होते. त्यामध्ये अथर्व गोरख माने वय 12 याचा मृतदेह आढळला होता. मात्र दुसरा भाऊ अर्णव अमोल माने वय 6 याचा मृतदेह सोमवारी दुपारी आढळून आला. हा मृतदेह सापडल्यानंतर माने कुटुंबियांनी केलेला आक्रोश हृदय पिळवटून टाकणारा होता. मल्हारपेठ सातारा येथे घरफोडी. मल्हारपेठ सातारा येथे अज्ञात चोरट्यांनी सुमारे 37 हजारांची घरफोडी केल्याची फिर्याद सातारा शहर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली आहे. दिनांक 15 ते 16 फेब्रुवारी दरम्यान मल्हारपेठ सातारा येथील एका डॉक्टर महिलेच्या घराचे कुलूप तोडून अज्ञात चोरट्यांनी घरातील 36,500 रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने चोरून नेले आहेत. निसराळे तालुका सातारा येथे पाण्याची मोटर चोरी. निसराळे तालुका सातारा येथील गावच्या हद्दीत सनंद गावच्या शिवारात एक अज्ञात चोरट्याने बोरमधील पाण्याची मोटार व साहित्य चोरून नेले. या घटनेत 5 HPची मोटार, 76 मीटर वायर व इतर साहित्य असा 19,500 रुपयांचा मुद्देमाल चोरट्यांनी चोरून नेला आहे. याबाबतची फिर्याद राजकुमार मानसिंग घोरपडे, राहणार निसराळे, तालुका सातारा यांनी बोरगाव पोलीस ठाण्यात दिली आहे. ओळख साताऱ्यातील उद्योगविश्वाची या सेगमेंट अंतर्गत शिवतेज राखी या व्यवसायाची माहिती देणारा नवीन व्हिडिओ जिल्हा सातारा यूट्यूब चॅनलवर अवश्य पहा. व्हिडिओची लिंक कमेंटमध्ये.
नमस्कार सातारकर, माझं नाव पुष्कराज सपकाळ. आज आपण आलेलो आहोत देवी चौक गुरु पूजा प्राईड मध्ये शिवतेज राखी एंटरप्राइजेस मध्ये. तर आज आपण भेटणार आहोत शिवतेज राखी ब्रँडचे मालक आणि व्यवस्थापक. तर आपलं नाव सांगा.
अजित स्वागत. नमस्कार, शिवतेज राखीमध्ये आपलं पहिल्यांदा हार्दिक स्वागत. आज आपण इथे आला व्हिडिओ घेण्यासाठी, त्याबद्दल तुमच्या मनापासून आभार. तसेच जे काही ग्राहक तुमचे बघतील किंवा जिथपर्यंत हा सातारा जिल्ह्यामध्ये प्रसार होईल, जिथे जिथे लोकांना हा प्रसार होईल, तर सगळ्यांचे आम्ही मनापासून आपलं पहिल्यांदा सुरुवातीलाच व्हिडिओचे आभार मानतो आणि आपण सुरुवात करूया अशी मी तुम्हाला विनंती.
ओके, thank you sir. आपण आता कंटिन्यू करूया. त्या तुमच्या जे काय तुम्ही सेक्टर वाढवून ठेवलंय टॉईज मध्ये, राखीमध्ये, परत बर्थडे सेलिब्रेशनचा तुमचा जो काय होलसेल माल जातोय, जवळजवळ अख्ख्या महाराष्ट्रभर आपला व्यापार चाललाय.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा साताराच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करा.